धुळे शहराजवळील गर्ता डबारी येथे भरगाव वेगाने आलेल्या ट्रकने एका चार चाकी वाहनाला उडवल्याची धक्कादायक घटना घडली आहे या अपघातात मुंबई येथे कार्यरत असणारा तसेच धुळे जिल्ह्यातील बोरकुण येथील रहिवासी पत्रकार हर्षल बदाणे पाटील यांचा जागीच मृत्यू झाला अन्य दोन जण गंभीररीत्या जखमी झाले आहे माहितीनुसार मुंबईत पत्रकार असलेला हर्षल बदाणे हे बोरकुंड येथे आपल्या गावी आलेले असताना ते धुळे शहरात आले होते मात्र सायंकाळी बोरकुंड गावी परत जात असताना गर्ताळ गावाजवळ रस्त्याच्या कडेला त्यांची गाडी उभी होती यावेळी समोरून भरधाव ट्रकने त्यांच्या वाहनाला जोरदार धडक दिल्याने त्यांची गाडी लांब पर्यंत ओळख नेली यावेळी हर्षल बदाने पाटील यांनी स्वतःला वाचवण्यासाठी वाहनातून उडी मारण्याचा प्रयत्न केला मात्र त्याचवेळी ट्रकच्या मागील चाकात येऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला दरम्यान या घटनेमुळे धुळे शहरासह जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे दरम्यान धुळे शहर पोलिसांनी सदर ट्रक चालकाला व त्याचा एका सहकार्याला ताब्यात घेतले असून पुढील तपास पोलीस करीत आहे सर्वांना नमस्कार मी पोलीस निरीक्षक गिरीश प्रकाश महाजन धुळे शहर पोलीस ठाणे आज संध्याकाळी गरताळ या गावाजवळ एका ट्रकने तीन व्यक्तींना एका चारचाकी वाहनात असलेल्या तीन व्यक्तींना उडवल्याची माहिती मिळाली आणि सदर ट्रक हा चाळीसगाव चौफुली मार्गे धुळे शहर येथे चाळीसगाव क्रॉस इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ येऊन जे बांधकाम होतं तिथं तिथेही दोन वाहनांना त्यांनी उडवलं होतं आणि इथं थांबलेला था होता सदर अपघातामध्ये एक वार्ताहर मयत झाल्याची आम्हाला बातमी मिळालेली आहे एक त्यातला गंभीर जखमी आहे आणि एक किरकोळ जखमी आहे असे दोघ जखमी सध्या उपचार घेत आहेत सदरच्या अपघात करणारा ट्रक चालक आणि त्याच्या सोबतचा क्लिनर यांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे सदरचा ट्रक अपघातग्रस्त ट्रक जो आहे तो इथून मोहाडी उपनगर पोलीस स्टेशन येथे रवाना करीत आहोत